लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात पोलिसांनी जुगार अड्ड्यावरून मोठ्या प्रमाणात जप्त केलेली रक्कम गायब करून कमी रक्कमची माहिती प्रेस नोटद्वारे देण्यात आली, असा गंभीर आरोप चार आरोपींनी केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील दरीफाटा सैलानी दर्गा परिसरात फुलंब्री पोलिसांनी एका जुगार अड्ड्यावर धाड टाकली. तेथे नऊ जुगारी पकडले. त्यापैकी शंकर बोडखे यांच्याजवळ चारशे चाळीस, कदीर पठाण तीनशे वीस, जावेद पठाण दोनशे, मोहन लहाने चारशे अशा प्रकारे रक्कम जप्त करण्यात आली होती. आणि हीच माहिती प्रेस नोटद्वारे फुलंब्री पोलिसांनी दिली असता या चौघांनी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना लेखी तक्रार देत त्यात असे सांगण्यात आले की शंकर बोडके यांच्याकडे अद्रक विक्रीतून आलेले चोपन्न हजार दोनशे पन्नास रुपये, कदीर पठाण यांच्या खिशातून पंच्याहत्तर हजार रुपये, तर मोहन लहाने यांच्या खिशातून तेहतीस हजार सातशे रुपये आणि जावेद पठाण यांची आठ हजार रुपये असे एकूण एक लाख सत्तर हजार नऊशे पन्नास रुपये पोलिसांनी आम्हाला ठाण्यातील मागील हॉलमध्ये घेऊन आमच्या खिशातून काढून घेतले आणि जप्त रक्कम कमी दाखवण्यात आली, म्हणून या प्रकरणी चौकशी करावी आणि फुलंब्रीचे पोलीस निरीक्षक संजय सहाने, बीट जमादार सुनील सोनवणे आणि पोलीस कर्मचारी दिनेश पांढरे या दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी लेखी तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली. या तक्रारीवर जावेद मजीद पठाण फुलंब्री, मोहन लक्ष्मण लहाने राहणार शिरोडी बुद्रुक, शंकर जयाजी बोडखे राहणार डोंगरावर कवाड, कदीर सगीर पठाण राहणार फुलंब्री यांच्या सह्या आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.